बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये तब्बल 22 प्रकारच्या भोपळ्याचे गावरान वाण आपल्याला पाहायला मिळत आहेत. भोपळ्याची लांबी साधारणतः 7 ते 8 फूट असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. एवढे लांबच्या लांब भोपळे पहिल्यांदाच या कृषी प्रदर्शनात आलेले सांगितले जात आहे. तब्बल 7 ते 8 फूट लांबी असणारे भोपळे, 22 प्रकारचे भोपळे खरं तर बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. केव्हीकेमध्ये भरलेले हे बारामतीचं कृषी प्रदर्शन 100 एकरांवरती जवळजवळ भरवलेलं आहे आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे 22 प्रकारचे भोपळे या ठिकाणी या कंपनीनं व्हरायटी वेगवेगळ्या आणलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाहू शकता आपण कशा प्रकारे भोपळे जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे भोपळे पाहायला मिळत आहेत. या भोपळ्यांची वैशिष्ट्यही वेगवेगळी सांगितली जात आहेत. 22 प्रकारच्या भोपळ्यांचं दर्शन खरं तर लोकांना इथं पाहायला मिळत आहे. वेगवेगळी व्हरायटी आणि वेगवेगळे वाण जे आपण नॉर्मलरित्या बघतो त्यापेक्षा खूपच वेगळ्या पद्धतीचं भोपळ्याची शेती तुम्ही पाहू शकता. किती लांब भोपळा आहे, साधारणतः 4 ते 5 फूट लांबी आहे. सुरुवातीला जो आपण भोपळा बघितला होता त्याची 6-7 फूट लांबी होती. ही 5 ते 6 फूट लांबी असणारा पुन्हा एकदा भोपळा आपल्याला पाहायला मिळाला. वेगवेगळ्या रंगाचे भोपळे आहेत. बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये खरं तर आपल्याला पाहायला मिळत आहे. या भोपळ्याची शेती आणि बाजार मूल्य किंमत देखील या भोपळ्याला प्रचंड असल्यामुळं खरं तर या वाणांना शेतकरी आपल्या स्वतःच्या शेतामध्ये पिकवताना आपल्याला दिसतात. वेगवेगळ्या प्रकारचे भोपळे आहेत आणि या भोपळ्यांना माशी लागू नये यासाठी हा ट्रॅप देखील या ठिकाणी माशांना फसवण्यासाठी लावण्यात आलेला आहे. अशा प्रकारे बारामतीच्या कृषी प्रदर्शनामध्ये मोठ्या प्रमाणात हे भोपळ्याचं पीक घेतलेलं 22 प्रकारचे भोपळे आपल्याला पाहायला मिळत आहेत.